3, 2, 1.
हा व्लॉग जागरणाच्या दिवशीचा आहे आणि जागरणाच्या दिवशी आम्ही सगळ्या बहिणी राहायला येतो. तर दुपारी जेवण झाल्यानंतर आम्ही सगळ्या हॉलमध्ये बसलेलो, तेव्हा सगळ्यांची मस्ती चालू होती.
सुनो सुनो, आता सगळ्यांनी नाचायचं.
ए गाणी बोल ना. ए काल सुमितनी कसा केलेला तो कर ना.
स्मायरा, गाणी बोल.
वाटला रस्त तीन गो बाई, वाटला रस्त, माझ्या बंधवाचा आलाय.
दादा बोल, दा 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 दा.
ए नाही आवाज. ए स्मायरा, बोल.
तशीच कर.
आई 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 बोल आई.
जिशा बघ जिशा. स्मायू, ए स्मायू, कशी असते? रात्री 12 वाजता नैवेद्य दाखवण्यासाठी आम्ही सगळ्या बहिणींनी एक एक स्वीट डिश बनवली होती. दीदीने गुलाबजाम बनवले होते, मी खजूर रोल आणि गुळाच्या पाकातले रसगुल्ले बनवले होते. चेरी.
खाऊ नको ए, खाऊ नको तू माईक बघ.
चकली खातो कराव कराव, बेडूक मामाचे मोठे मोठे डोळे, काळे काळे काळाचे डोळे. बेडूक मामाला वाजली थंडी, आई म्हणली थांब थांब, आईने शिवला
या या होता.
आईने शिवला शेंगदाणे.
हे लावायचा होता.
मामाचे उघडे पण, बेडूक मामाची कंबर झाली, डुबके पाण्यात उडी मारली.
ये क्लॅप कर, क्लॅप कर चेरी. ये जाते बोलायला, तू बोलायला जाते जाते.
गाडी पान केले. अरे अरे तिकडं. अरे घे. बस, बस.
माझ्या डोईवरी भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवून कोसरी.
ये बागेच्या भोवती फुलेली थैलिया बागेचा कोण माली, मैया बागेचा कोण माली. ये बागेच्या भोवती फुलेली थैलिया बागेचा कोण माली, मैया बागेचा कोण माली.
गाडी कानाला बाली माई दिसते फिल्म वाली, ना माई मला दिसते फिल्म वाली. भोवती फुलली सय्या बागेचा कोण माली, ना मैया बागेचा कोण माली.
गाडी चाले 16 डब्यांची गो 16 डब्यांची, गाडी चाले 16 डब्यांची गो 16 डब्यांची. ध्यान माझा बंधू मुलाली गो बंधू मुलाली, ध्यान माझा बंधू मुलाली गो बंधू मुलाली. बंधू उतरला ठाणे बोलावलाय गणपती सणाला रे, गणपती सणाला रे.
तिला मी आवडे जरा ना पी चालले मोबाईल.
हा, हँडमेड आहे.
हँडमेड नाही, होममेड आहे.
आता मी त्याच बोलणार होतो ना, हॉटेलात पायाचा बनवतात.
काय नाही, काय काय बनवलं हे मी बनवलंय. हे गुळाचे रसगुल्ले आहेत. गप्पा बस, गप्पा बस. हे गुळाचे रसगुल्ले आहेत, हे खजूर रोल आहे, हे दीदीने बनवलेत गुलाबजाम, हे मोठी दीदीने विकत आणल्यात.
हे मोठी दीदीने बनवले.
हा सॉरी, हे दादानी विकत आणल्यात, हे मोठी दीदीने बनवलेत. काय बनवले?
पान मोदक, पान मोदक.
पान मोदक. आणि हा सोनालीनी मावा केक. आणि हे सगळं सण आमच्या आईशी बनवले. कुठे बसल्या? हा. हे तुम्ही काय बनवले का? प्रिन्सी, तू काय बनवलंय? हा हा, माहिती मी बोलली. थांब का. सण आमच्या आईशी बनवलंय. एक, दोन, ही आईच नाही, बहिणी आहे. एक, दोन, तीन, मोठी आई चार.
मी पण इकडे आहे.
कुठे गेले आता? हा हा, हो, तो आता आले का? बस.
काय माहिती होता.
मनालीने मला हेल्प केले रसगुल्ले बनवायला.
चलो चलो चलो, साईड हो जाओ सगळी जण. चला, मला रेडी का?
3, 2, 1.
गणपती बाप्पा. परत नाही. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. ए, एकदा तू ती कोणी रील सेव्ह केले का? कसं केलं? हा, हे बघ इथून खालून, हे बघ खालून चालू करा, खालून. हा.
तोंडाने का हात ठेव का? तोंडाने का हात ठेव?
तो तो विमान हा, तो तो विमान करा.
जरा फिरा अशा अशा अशा.
असा तो तो विमान करा, तो तो विमान म्हणजे
ए, काका काका नको. आता 5 मिनिटं फक्त.
व्हिडिओ वाटले ना, लागे.
थांबा रे. हा, तसंच आहे. ए, उलटा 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 उलटा. ये साईडचं चालू करा, म्हणजे तुमच्या ये साईडच्या ना, खालची ये साईडच्या. ते बघ तिकडे वर करा. तसंच तसंच कर. हा. अख्खा गोल घ्या. अख्खा एक फिरून फेका इकडं.
वरती म्हणा पण हा.
कॅमेरा असं रोटेट करून असं करताय. ए, असं जरा एनर्जी एनर्जी मध्ये नुसता गोल गेली. ए ए, मी काउंट देतो, मी काउंट देतो.
होय ना. ए, हा, ये.
3, 2, 1. कुठे चाललंय तुमचा? अरे रुका. पहिलं मला फॉलो करा, मला फॉलो करा इकडं. सगळे इकडं ठेवा ना. अरे,
अजून वरती घ्या.
इकडं करा.
जमले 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 जमले. आता रेडी.
बघा, आता कॅन्सल होणार ये जात फेकीन मी अंगावर.
3, 2, 1. मागे केलं. एक एक रिदम पकडा, एक रिदम परत.
एक 12 वाजता.
मी एक दोन तीन बोलले ना, एक दोन तीन बोलले.
हा.
एक दोन तीन.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.
चला पाया पडला, चला सगळ्यांनी.
तुला घरी पाठवते.
काय?